बार्शी तहसील कार्यालयासमोर मागील नऊ दिवसापासून मराठा समाजाच्या विविध मागणीसाठी चालू असणारे आमरण उपोषणकर्ते आनंद काशीद यांना नवव्या दिवशी प्रकृती ढासळल्यामुळे saline लावून आंदोलनस्थळीच उपचार चालू केले आहेत. त्यामुळे बार्शी तालुक्यातील मराठा समाज बांधवांमध्ये सरकारविषयी रोष निर्माण झाला आहे. मराठा समाजाच्या विविध मागण्या सरकारने लवकरात लवकर मान्य कराव्या, विनाकारण आम्हाला नादी लावण्याचे काम हे सरकार करत आहे अशी भावना जनसामान्य मराठ्यांमध्ये निर्माण झाली आहे. यावेळी वैद्यकीय उपचार ग्रामीण रुग्णालय बार्शी यांच्या टीमने आनंद काशीद यांच्यावरती सुरू ठेवले आहेत. जोपर्यंत जरांगे पाटील यांचा आदेश येत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असं यावेळी उपोषणकर्ते आनंद काशीद यांनी सांगितले. त्याचबरोबर उपोषणकर्त्याचं मनोबल वाढावं म्हणून आज श्रीपत पिंपरीच्या भजनी मंडळाचा हरिजागर उपोषणस्थळी सुरू आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
संता संगे सर्वताळा संता.